खुद्द पंतप्रधानांनाही माहिती नसेल की खाली काय चाटुगिरी, चाटायची म्हणजे किती चाटायची. आणि हे जे काही चाललेलं आहे ना गडकिल्ल्यांवरती, ते जर तुम्ही नीट ऐकलत ना तर तुमच्यासुद्धा तळपायाची आग मस्तकात जाईल, असं राज ठाकरे त्यांच्या आज मुंबईमधल्या भाषणात म्हणालेत.
नरेंद्र मोदींच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त टुरिझम डिपार्टमेंट ही Namo Tourism सेंटर्स कुठे काढतायत? शिवनेरीवर, रायगडावर, राजगडावर. मी आत्ता सांगतोय, सत्ता असो नसो, वर नाही, खाली नाही, आजूबाजूला नाही, कुठेही नाही, उभं केलं की फोडून टाकणार.
आणि राज ठाकरेंचा हा राग कशासाठी आहे माहिती आहे का? तर महाराजांचे जे गड किल्ले आहेत, रायगड, राजगड, प्रतापगड, शिवनेरी या चार गडांवरती एक Namo Tourism नावाची एक कन्सेप्ट उभी केली जाते आणि त्याचं अध्यक्षपद किंवा त्याचे जे सर्वे सर्व आहेत ना ते एकनाथ शिंदे आहेत. आणि मग राज ठाकरेंनी एकनाथ शिंदेला यासाठी चांगलंच धुतलेलं आहे की किती लाचारी पत्करायची, किती म्हणजे किती, सत्ता डोक्यात गेली ना मग मला जे पाहिजे ते पाहिजे, मग ते मिळवण्यासाठी आम्ही काही करू, महाराजांचे गड किल्ले का असू देत, मला मुख्यमंत्रीपद मिळालं पाहिजे म्हणजे मिळालंच पाहिजे. त्यासाठी ज्यांना खुश करायचं असेल त्यांना खुश करण्याची तयारी आहे. मुंबईतल्या जागा अदानीला पाहिजेत, देऊन टाका, जिथे बोट ठेवेल ती जागा यांना पाहिजे. हे बोलून राज ठाकरेंनी आजची सभा एकदम दणकावूनच सोडली. आणि त्यांचा खरा रोख किंवा त्यांचा जास्तीचा जो रोख होता ना तो एकनाथ शिंदेंच्याकडे होता. राज ठाकरेंच्या भाषणातील जे काही मुद्दे होते ना, मग ते ईव्हीएमचं असेल, वोट चोरीचं असेल, म्हणजे मतदान चोरीचं असेल, ते बाजूला राहू द्या, पण गडकिल्ल्यांच्या बाबतीत ते जे काही बोलले ना ते योग्यच वाटतं. कारण छत्रपती शिवाजी महाराजांनी हे गडकिल्ले आणि या गडकिल्ल्यांनी या भारताला काय दिलं हे कोणाला नव्याने सांगण्याची गरज नाही. म्हणजे अगदी शाळेतला लहान लहान पोरगा सुद्धा सांगेल की काय, म्हणजे नुकताच महाराष्ट्रात नुकताच जन्माला आलेला मुलगा सुद्धा सांगेल की छत्रपती शिवाजी महाराज कोण होते. महाराजांचे गडकिल्ले त्यांची अवस्था तर आपल्याला माहितीच आहे की आता फक्त ते ट्रेकिंगचा साधन झालेत किंवा ट्रेकिंगचा एक हाऊस म्हणून त्या गडकिल्ल्यांकडे बघितलं जातं. त्यांच्यावरती करोडो रुपये खर्च केले जातात. आता रायगडाचंच उदाहरण घ्या, रायगडावरती सुद्धा काहीतरी बातमीनुसार सहाशे करोड रुपये घालवले जातात. आणि मग त्याच्यानंतर सुद्धा गडकिल्ल्यांची जी काही अवस्था आहे ती एकदम बिकट आहे. मध्ये रोपवेचा प्लॅन चालू होता, रोपवेला सुद्धा विरोध होत होता. आणि मग आता गडकिल्ल्यांची डागडुजी ही एका बाजूला बाजूलाच ठेवायची आणि दुसऱ्या बाजूला फक्त पुतळे उभे करायचे आणि आता तिसऱ्या बाजूला एक Namo Tourism सारखं जे काही उभं करायचं ते उभं करायचं. हे काय तर गडकिल्ल्यांच्या खाली उभे करणार आहेत, वरती नाही. गडकिल्ल्यांच्या खाली एखादी छानशी जागा बघणार आणि तिथे Namo Tourism उभी करणार. आता Namo म्हणजे भारतातला लहान मुलगा सुद्धा सांगेल की मग ते नरेंद्र मोदींच्या संबंधितच आहे. म्हणजे गडकिल्ल्यांवरती हे टुरिझम राहील आणि त्याला नाव असेल, म्हणजे त्याचं जे फुल फॉर्म असेल ते असेल Narendra modi Tourism म्हणजे शॉर्ट फॉर्ममध्ये काय आलं? Namo Tourism. मग प्रश्न हाच आहे, एक महाराजांना मानणारा म्हणून माझा सुद्धा हाच प्रश्न आहे की गड किल्ल्यांवरती एखाद्या नेत्याचं नाव का हवंय? मग तो पंतप्रधान का नाही असू देत? मग मी या संदर्भात जेव्हा माहिती घेतली ना Namo टुरिझमबद्दल, तेव्हा सरकारची योजना काय, तर पर्यटन स्थळांच्या ठिकाणी मूलभूत सुविधा पुरवण्यासाठी प्रादेशिक पर्यटन योजनेअंतर्गत सन दोन हजार पंचवीस सव्वीस अन्वये राज्यातील पंच्याहत्तर पर्यटन स्थळी पर्यटकांसाठी आधुनिक मूलभूत सोयी सुविधायुक्त Namo पर्यटन माहिती व सुविधा केंद्र स्थापन करण्यात येणार आहे. याबाबत शासन निर्णय काढून प्रथम टप्प्यात किल्ले प्रतापगड, रायगड, शिवनेरी आणि साल्हेर या ठिकाणी केंद्र स्थापन करण्यास मान्यता देण्यात आली आहे. या चार ठिकाणी Namo पर्यटन माहिती व सुविधा केंद्र उभारण्यासाठी सरकारने तब्बल वीस कोटीची मान्यता दिलेली. भावांनो, वीस कोटी, अरे एक एक कोटी जरी किल्ल्यांवरती खर्च केले ना तरी किल्ले लय भारी दिसतील, लय भारी. वीस कोटी तुम्ही कशावरती खर्च करताय? तर माहिती केंद्रावरती. मग आता जे तुमचे माहिती केंद्र आहेत त्यांनाच तुम्ही नीट करा ना, हे वेगळंच कशाला पाहिजे तुमचं Namo Tourism? ही गोष्ट कुठेतरी चुकते या सरकारची आणि ती गोष्ट मला सुद्धा पटलेली नाहीये. बाकीचे निर्णय जरी सरकारचे पटत असले तरी या बाबतीतला निर्णय अजिबात पटलेला नाहीये. गड किल्ल्यांच्या बाबतीत तरी महाराष्ट्र असं काही होऊ देणार नाही. बाकी तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.